आणि आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख असल्याने नगरपालिका परिसरात, नगरपालिकेच्या आतमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कर्मचारी, अधिकारी आणि वेगवेगळ्या पक्षाचे सर्व नेते, दिग्गज नेते आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची तुफान गर्दी जमलेली आहे, जसं का आपण बघत आहात. आणि हे उमेदवार विनोद इंगोले आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सुपुत्रासह नगरपालिकेत आलेले आहे.
जय महाराष्ट्र. नमस्कार माझ्या सगळ्यांना. मी राधिका अरुणराव घोटकर, नगराध्यक्ष पदासाठी मी श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मी उभी आहे आणि paratwada achalpur या शहराचा सर्वांगीण विकास करणे हे माझं ध्येय आहे.
मागील काही वर्षापूर्वी मागील नगराध्यक्ष होते, यांचे विकास कामामध्ये काही झाले नव्हते. आता निवडून आल्यानंतर आपली काय भूमिका राहणार?
जे रखडलेले जे कामं आहेत ते कामं मी पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न राहील पुरेपूर आणि मी ते करणार.
आपली काय प्रतिक्रिया आहे?
जय श्रीराम. मी अरुण बालकृष्ण घोटकर, नवरंग नवदुर्गा उत्सव मंडळाचा 36 वर्षापासून सचिव आहे आणि 16पासून मी पदयात्रा नियोजन करतो. बरेचसे माझे सामाजिक आणि धार्मिक उपक्रमामध्ये मी सहभाग घेत असतो. राजकीय क्षेत्र हे माझं नाही आहे. ॲक्च्युली मी समाजकारणी आणि धार्मिक वृत्तीचा व्यक्ती आहे. पण मलाही असं वाटतं तर बऱ्याचशा वेळेस माझे जे काका आहेत ते संघाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी मला एक सांगितलं होतं की जोपर्यंत चांगली व्यक्ती राजकारणात येणार नाही तोपर्यंत राजकारण हे असंच गढूळ चालत राहील. म्हणून मी निश्चय केलेला आहे की जर का जनतेने मला संधी दिली तर निश्चितच जे गढूळ राजकारण झालेलं आहे त्याला शुद्ध करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. आपल्या इथे ज्या समस्या आहेत त्या सर्व बांधवांना विचारात घेऊन, ते मग आरोग्याशी संबंधित असो किंवा शिक्षेशी संबंधित असो, न्यायालयीन संबंधित असो, सर्वांचा विश्वास संपादन करून गावासाठी काय करता येईल या सर्वांना एकत्रित करून त्यानंतर मी निर्णय घेऊन माझी पुढील वाटचाल करणार आहे. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
मागील वर्ष
Achalpur जुळा शहराचा सर्वांगीण विकास व्हावा. ज्या शहरात आपण इथे राहतो, माझं लग्न झालं तेव्हापासून 21 वर्ष झाले आहेत माझ्या लग्नाला. 21 वर्षापासून मी achalpur paratwada शहरामध्ये सगळं पाहत आहे की विकासाची कार्य कशी आहेत.
आणि मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माझे जे मिस्टर आहेत अभयजी मातने, त्यांनी त्यांचं बालपण इथं गेलेलं आहे achalpur paratwada शहरामध्ये. तर achalpur paratwada शहरात जिथे आपण आपलं बालपण जाते तर त्या ठिकाणी सर्वांगीण विकास कसा करता येईल त्यासाठी ते नेहमी धडपड करत राहायचे. पक्षश्रेष्ठ आमच्याशी आहेत, भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी कार्यरत आहेत. 25 ते 30 वर्षापासून ते भारतीय जनता पार्टीच्या पक्षात आहेत आणि भारतीय जनता पक्षाने आम्हाला एक संधी दिली. पक्षश्रेष्ठांनी आमचा जो विश्वास ठेवला त्या विश्वासाचं आम्ही नक्कीच सोनं करून दाखवणार आहे आणि नक्कीच आमच्या paratwada आणि achalpur शहराचा सर्वांगीण विकास गतीने कसा होईल त्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील.
भारतीय जनता पार्टीचे आमचे जे नेते आहेत देवेंद्रजी फडणवीस आणि जिल्ह्यातील सर्व नेते आणि इथचे स्थानिक जे आमदार साहेब आहे या सर्वांनी आमच्यावर विश्वास दाखवला आणि आमच्याला ही कार्यकर्ता म्हणून ही तिकीट भेटलेली आहे. आणि माझी कार्यपद्धती आपण सर्वांनी पाहिलेली आहे की मी काम करताना कोणताही जातीभेद किंवा असा विषय करत नाही आणि या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी रुपाली अभय मातने पूर्ण आपलं म्हणजे पूर्ण एफर्ट्स देईल आणि शहराच्या सर्वांगीण विकासात आम्ही मातने परिवार पूर्णपणे आपल्याला झोकून देऊ आणि निश्चितच या शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा आम्ही पूर्णच प्रयत्न करू. 50% आरक्षण असल्यामुळे आता महिला जर आरक्षण आलं तर सगळीकडे असं चाललं आहे की बा पतिराज चालेल, परंतु असं होणार नाही. सरकारने जे 50% आरक्षण दिलं आहे हे स्त्री सशक्तीकरणाचं एक द्योतक आहे आणि निश्चितच मी सुद्धा मुक्त विचाराचा असल्यामुळे माझा कोणताही हस्तक्षेप प्रशासकीय कामात तरी राहणार नाही आणि माझ्या पत्नीला पूर्ण मुक्त राहील ती काम करताना प्रशासकीय फक्त आम्ही त्यांना सहकार्य करू, कुठं अडचणी आल्या त्या सांगू, परंतु प्रशासकीय कामात आम्ही कोणताही अडथळा आणणार नाही.